ए दिदे दिदे तुला पण पार्टी करू. ए दिदे दिदे तुला पण पार्टी करू. ए दिदे दिदे चल पार्टी करू.
नग मला पार्टी फिरती करायची, आधीच तर मला करमाना झालं इथं.
कर्मा नाही का म्हणून तुला कर्मा नाही?
मानसी तिच्या गावाला गेली म्हणून मला करमाना नाही.
आणि तू का गेली नाही गावाला?
त्या माणसानं नेलंच नाही मला. मी माझी तिला कुठं कुठं नेते या, आणि त्या माणसानं मला साधं तिच्या गावाला नेलं नाही.
बरं झालं माणसानं तुला नेलं नाही. आमच्या इकडे आलतीस तेव्हा दुर्डीभर भाकरी आणि पातेलं भरून भाजी खाल्ली होतीस. थोडा जीव आवरला असता तर माणसाच्या इकडं फिरायला गेली असती.
अगे झिपरे गबस इथं. मग काय बोलू बाई तुला, जा मला नाही करायची पार्टी फिरती.
लय गरम झालेली दिसायला लागली माऊ, फ्रीज मध्ये घालून काढावी लागली म्हणजे गार होईल.
अगं बाई तुला काय काम धंदा आहे का नाही ग? मला फ्रीज मध्ये घालाय निघाली जा तिकडं.
काम धंदा नाही म्हणून तर तुझ्याकडे आले. चल की पार्टी करू.
अगं न ग बाई, मला पार्टी करायची, माझ्याकडे पैसा पाणी नाही.
पाणी मी आणते, पैशाचा काहीतरी मेळ घालू.
पाणी तू आणतीस? बरं चल.
बघ बघ मावशी तर बकरा दिसला बघ, त्याच्याकडून कसे मी आता पैसे काढते. अगं साक्षी, माझं लय अर्जंट काम आहे, 200 रुपये दे की.
अगं पहिले 500 रुपये घेऊन गेलीस ती तरी दिकी, आताशी आलीस का तोंड दाखवायला?
अगं साक्षी, आई शपथ माझ्याकडे 1 रुपया सुद्धा नाही. आता मला लय पैशाची अडचण आहे ग, 200 रुपये दे, तिसऱ्या दिवशी आणून देते.
बरं अडचण आहेच म्हणून सांगायला लागली, तुला पैसे देते, तिसऱ्या दिवशी आणून द्यायचे पैसे.
हो, तुला चौथा दिवस बघूच देत नाही.
बरं बरं.
माय साक्षी किती भुळी, आता हिच्याकडून पैसे घेते आणि पुन्हा परत आणून देत नाही.
हा, धर पैसे आणून दे बरं का परत पुन्हा नंतर.
जा आता विसरून.
काय?
आपलं आणून देते ग. चल माऊ आता खाऊ.
ए चुटकी आणि माऊ, तुम्ही कुठं चालला?
शेण खायला.
चल येतोस का?
अरे आम्ही पार्टी करायला चाललो, तुझ्या खेकड्यावर डोळ्याला दिसला का?
मला पण न्या की तुमच्यासोबत पार्टी कराय.
हो चल खेकड्या.
अगे त्याला कशाला घेऊन येतो आपल्या सोबत पार्टीला?
भाजी करा का तुझे पप्पा येणार का? येऊ दे त्याला. हिले भारी भाजी करते. चल ना खेकड्या.
अय, कुठं चालला तुम्ही तिघ?
चोरी करायला चाललाव.
चल यायचं का?
नग बाई, माझी मम्मी म्हणली चोरी केलेली वाईट असती, मी नाही करणार चोरी.
आमचे मायबाप पाटी पेन्सिल घेऊन आम्हाला शिकवतात चोरी करायला.
अबा बाबा बाबा, तुम्ही चोरी करायला चालला आणि मग तिकडे काय म्हणला, पार्टीला चालला आपण.
अरे खेकड्या, पार्टी करायला चाललाव.
पार्टी करायला चाललो काय? मी पण येऊ का मग?
नका नका तू.
अगं गुडे, येऊ दे किती लांबी भांडे घासायला तेवढीच आपल्याला ती.
अगं माऊले भारे भांडे घासते, भांडे जर घासले तर आपले तोंड चमा चमा चमकत आहे.
काल रात्री माझ्या घरचा आरसा फुटलाय. ही भांडे घासणार ना, त्यातलं भांड मी घेऊन जाणार घरी माझ्या तोंड बघायला. चला.
चला लवकर, पार्टी करायला उशीर व्हायला आपल्याला.
तुम्ही इथं बोंबला आपलं बसा, मी सामान घेऊन येते.
गुडे, अशी भाजी करतो ना, अशी भाजी करतो ना, अशी भाजी करतो.
अरे कशी भाजी करतो? अशी भाजी करतो, अशी भाजी करतो, करतोस तरी कशी?
आज एकदा खाल्ली का नाही, नाकात नुसता ठसकाच आला पाहिजे.
ए बाबा, नाकातून ठसका आणून आमचा काय जीव घेतोस का? काय माहिती भाजी करतोस का भाजीचा धुरळा करतोस.
मी अशी भांडे घासते ना, मी अशी भांडे घासते ना, मी अशी भांडे घासते ना. अगे मशे पुढे सांगते कसे. अशी भांडे घासते ना, इकडून बघितलं तर तिकडलं दिसलं पाहिजे.
अगं बाई, भांड्याला बोळ नाही पाडायचे, भांडे घासायचे. काय माहिती.
चुटकी साबण घेऊन आली ना, अशी भाजी करतो, अशी भाजी करतो, झणझणीतच करतो.
ए भाड्या, आपल्याला साबणाची नाही भाजी करायची, 6 महिन्याची करायची, 6 महिन्याची.
सॉरी सॉरी, मग सामानाचीच म्हणायचं होतं, पण तोंडात ना साबण निघलं.
अरे तोंड बिन फुटन ना.
अगं ती चुटकी आहे ना झाली लवकर.
येईन, येईन, थांब जरा.
बर बर, मी झोपू का ग?
अरे झोपू नका, आपण इथं पार्टी करायला आलो, पार्टी, झोपा काढायला नाही आलात.
अगं किती टाइम झाला, आता पण पार्टी झाली बी असते आपली.
ए बस इथं खाली.
ए घैराती लेकरांनो, अरे भाड्या, तुला काय कुत्र दिसले का मी?
सॉरी सॉरी सॉरी. बोल कुत्रे आपलं, बोल साक्षी, काय झालं?
तुझ्या आईला दोन बोकडं, माझे 700 रुपये काढा.
कायचे 700 रुपये? कुठले 700 रुपये? ए गुडे, कुठले का 700 रुपये जे?
मला काय माहिती. आय साक्षी, कशाचे 700 रुपये?
पार्टीला घेतलेले मला चुटकीनं सांगितले, तुम्ही 700 रुपये घेऊन पार्टी करायला आलात. या इकडे माझे 700 रुपये.
ए साक्षी, मी तर भाजी करायला आलोय, पार्टी करायला आलो.
मी पण इथं पार्टी करायला नाही आले, भांडी घासायला आले. हो, ही आली पार्टी करायला.
मग ही आली पार्टी करायला.
तू दे आता माझे 700 रुपये.
अगं पण आम्ही पार्टीच केली नाही की.
पार्टीला काही सामान भेटलं नाही, एक एक आंबा खा आणि 700 रुपये द्या.
तुझ्या तर आता चुटके हा ना हिला.